बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक आचार्य चतुरसेन लिखित कादंबरी गोली. मराठी अनुवाद सौ अस्मिता कुलकर्णी. प्रकरण बारावे. विवाहानंतर कुंवरी अठरा वर्षे जगली. महालातल्या केवळ दोनच खोल्या ती वापरत होती. जोपर्यंत भूरसिंग दादा जिवंत होते तोपर्यंत बाहेरच्यापैकी फक्त त्यांचंच तेवढं तिच्याकडे जाणं येणं चालू असे. परंतु त्यांचाही लवकरच मृत्यू झाला. त्यांच्यानंतर फक्त एक दासीच तेवढी त्यांच्या सेवेत राहिली. तीच त्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण करत असे, त्यांची काळजी घेत असे. खरं तर त्यांनी आपल्या गरजाच खूप खूप कमी करून टाकल्या होत्या. बिनकाटाची साधीशी पांढरी साडी त्या नेसायच्या. स्वतः रांधून फक्त एक वेळचं भोजन करायच्या. ना बाहेरचं कोणीही त्यांची भेट घेऊ शकत असे, ना कोणी त्यांच्याशी काही संवाद साधू शकत असे. व्रत, उपवास, पूजापाठ आणि मुक्त हस्ताने दानधर्म करण्याचा परिपाठ त्यांनी ठेवला होता. आणि हे सगळं करायला महाराजाधिराजांनीही त्यांना मोकळीक दिली होती. क्वचित कधीतरी अर्धी वर्दी देऊन महाराज त्यांच्याकडे जात, त्यांचं क्षेम कुशल विचारत आणि निघून येत. कुंवरांनी त्यांना प्रणाम करी आणि अगदी कमी म्हणजे फक्त आवश्यक तेवढ्याच गोष्टी त्यांच्याशी बोलत असे. आजारी पडल्यावर देखील अगदी मुश्किलीनं त्या औषध पाणी घेत. गंगाजल हीच त्यांची औषधी आणि रामायण हा त्यांचा जगण्याचा आधार होता. मला त्यांची भेट मिळावी म्हणून मी अतोनात प्रयत्न केले, पण व्यर्थ. भेटीची आज्ञा नाहीच मिळाली, अगदी त्यांच्या शेवटच्या क्षणी सुद्धा. आपल्या आयुष्याच्या अंतिम क्षणी त्यांनी फक्त महाराजांना बोलावून घेतलं होतं, तेही त्यांचं चरणतीर्थ घेण्यासाठीच केवळ. त्यावेळी महाराजांनी त्यांना त्यांची शेवटची इच्छा काय आहे म्हणून विचारलं असता काही नाही एवढंच म्हणून त्या गप्प झाल्या होत्या. अश्रू भरल्या डोळ्यांनी महाराज तिथून परतले. कुंवराणींना रियासतीमध्ये फार मान होता, त्यांचा लौकिक होता. लोक तर त्यांना दुर्गा मातेचा अवतार समजत असत. त्यांच्याबद्दलच्या अनेक दंतकथा, संभव असंभव कहाण्या प्रसिद्ध झाल्या होत्या.
त्यांच्या मृत्यूपश्चात संपूर्ण राज्यात दुखवटा पाळला गेला. सर्वत्र शोकाकुल वातावरण होतं. सगळ्या मंदिरातून शंखध्वनी आणि घंटानाद निनादू लागले होते. राज्यातील सर्व ब्राह्मण वर्गाने त्या दिवशी उपवास केला होता. समस्त पुरुषांनी मुंडन केले होते आणि त्यानंतर कवी, चारण यांच्या वाणीला कुंवराणीचं गुणगान करताना खंड पडत नव्हता. त्यांची सात्विकता, पावित्र्य, निष्ठा, वचनबद्धता आणि एकांतप्रिय आयुष्याची कीर्ती केवळ रियासतीतच नव्हे तर संपूर्ण राजस्थानमध्ये पसरत गेली, पसरत गेली आणि पसरतच राहिली. मी खूप म्हणजे खूपच रडले. माझ्या रडण्याला, शोकाला सीमाच नव्हती. माझं दुःख कितीनी कसं सांगू? एक त्या विधात्यालाच हाडामांसाच्या त्या मरते माणसाचं दुःख झेलण्याचं बळ कळू शकेल. आणि अशी ही दुःख सहन करून पचवून माणूस कसा जगत असेल हेही त्यालाच ठाऊक. थोरल्या महाराणी देखील दहा वर्ष जगल्या. मांजी अजूनही आहेत, पण त्यांनी रियासतीचा त्याग केला आहे. त्या आता वृंदावनात आपला उरलेलं आयुष्य कंठत आहेत. कधीतरी एखाद्या दिवसासाठी त्या रियासतीत येऊन राहतात. दातांचा मृत्यू झाल्याची खबर ऐकून कुंवराणीनं कित्येक दिवस अन्नपाण्याला स्पर्श देखील केला नाही हे मी ऐकलं. मीही खूप शोक केला, रडले, पण माझ्या रडण्याला कोण धूप घालणार? दातांच्या मृत्यूनंतर एक वर्षाने आई इकडे आली होती. तिनंही कुंवराणीला भेटण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण व्यर्थ. कुंवराणीनं त्यांची सुद्धा विनवणी जुमानली नाही. आईला खरं तर आता इकडेच माझ्याजवळ राहावं असं वाटत होतं आणि तशी तिची इच्छा होती. महाराजांची पण ना नव्हती, परंतु मलाच काही आईचं इथं राहणं फारसं योग्य वाटलं नाही. आईला कसंबसं समजावून मी तिला गढीवर परत पाठवून दिलं. मला अभागिनीला छातीशी कवटाळून धाय मोकळून रडत होती बिचारी ती. काळजावर दगड ठेवून मी तिला निरोप दिला. त्यानंतर मात्र पुन्हा कधीच आईची आणि माझी भेट झाली नाही. जोपर्यंत ती जिवंत होती किसून तिला दरमहा पन्नास रुपये न देता पाठवून देत होता. आजकाल केसर फार कमी वेळा माझ्याकडे बघायची. तिच्यावर मुलांची जबाबदारी होती. तीच जणू त्यांची आई होती. खरं तर आता माझ्या सुखदुःखामध्ये ती माझा एकमेव आधार होती आणि असं असूनही मीच खूप कमी वेळा तिला भेटायची. माझ्या आयुष्याचा गाडा स्वतःच ओढून नेण्याची आता मला सवय झाली होती.
दिवाण साहेबांचं संस्कृत प्रचूर लांब लचक आणि अवघड असं नाव होतं, हे मी आधीच सांगितलंय. त्यांच्या नावाआधी अय्यर ही उपाधी असे. रियासतीत त्यांना सगळे दादासाहेब म्हणत असत. महाराजांच्या नंतर रियासतीत सर्वात जास्त त्यांचंच महत्त्व होतं. त्यांचीच हुकूमत चालायची. पण त्यांची ही हुकूमत केवळ रियासतीपुरतीच मर्यादित होती. रंगमहालात त्यांचं काही चालत नव्हतं. रंगमहालाच्या चौकटीत ज्याची सत्ता चालायची ते होते लालजी खवास. फारसे शिकले सवरले नव्हते, पण बड्या बड्या अधिकाऱ्यांचे कान उपटायचे ते. महाराजावर त्यांची अनिर्बंध सत्ता होती. रंगमहालात काही करण्याचा बेलाग अधिकार त्यांना होता. चाळीशी पार केली होती. लोखंडासारखी बळकट शरीरयष्टी, डोक्याचं मुंडन आणि सफाचट दाढी मिशा, डोक्यावर पांढरी पगडी आणि अंगात शुभ्र अंगरखा, धोती आणि पायात चामड्याच्या देशी चपला. आयुष्यभर त्यांच्या या पेहरावात कधीही बदल झाला नाही. रंगमहालात आत बाहेर करताना त्यांना कुणीही अडवत नसे. दासी बांदीच काय, महाराजांच्या इतर राण्या देखील त्यांच्या कृपादृष्टीची प्रतीक्षा करीत असत. कितीही कठीण काम असो वा अगदीच मामूली, जर त्यांची मूठ दाबलेली असेल तर चुटकी सरशी ते काम करून टाकत असत. त्यांच्याकडे गुणवत्ता होती, बरीच ताकदही होती. रियासतीत ही एकमेव व्यक्ती होती जिच्यावर ना रेसिडेंट साहेबांची हुकूमत चाले ना दिवाण साहेबांची सत्ता. त्यांना पाहताच खुद्द रेसिडेंट साहेब डोक्यावरची टोपी हातात घेऊन त्यांना सुप्रभात लाल साहेब म्हणायचे आणि अय्यर साहेब हसत हसत सर्वात आधी त्यांचीच विचारपूस करत असत. नम्रतेनं हात जोडून लालजी सर्वांची संभाषण करायचे. दिवाण साहेब आणि रेसिडेंट साहेबांना हुजूर तर महाराजांना अन्नदाता म्हणायचे आणि बाकी सगळ्यांना नावाने हाक मारायचे. मला ते चंपाबाई म्हणायचे तर राण्यांना त्यांच्या नावापुढे राणीजी लावून बोलवायचे. अन्नदातांचा डावा उजवा हात म्हणजे लालजी. त्यांच्याशिवाय अन्नदातांचं पान देखील हलत नसे. कितीही अवघडातलं अवघड आणि असाध्य काम असलं तरी ते चटकन करायचे. कधीही हातपाय गाळून बसायचे नाहीत वा कधी धीरही सोडायचे नाहीत. रेसिडेंट साहेबांच्या संतापाचा अतिरेक झाला असेल आणि महाराज देखील त्यांच्यासमोर उभं राहण्याचं धाडस करीत नसत किंवा दिवाण साहेबांना कधी कसली अडचण आली, महाराजांनी त्यांच्यात काही न सुटणारे गुंते असतील व त्यामुळे अडले असतील, अशावेळी केवळ लालजी खवासच एकमेव व्यक्ती होती जी त्या समस्येचं नक्कीच निवारण करेल. उत्सव, जलसे, नाचमजुरे, शिकार, मेजवान्या या सर्वांचा बंदोबस्त लालजीच करत असत.
त्यामुळे तर रंडिया, तवायफ आणि इतर मुलावंत व दुसरे सगळे गरजू लोक यांना लालजींचे पाय चाटावे लागायचे. त्यांची मूठ चांगली गरम केली तर आणि तरच ती लोकं महाराजापर्यंत पोचू शकायची. जेव्हा जेव्हा लाटसाहेबांचा दरबार असायचा अथवा विजयादशमीचा दरबार भरला जायचा किंवा महाराजांचा जन्मदिवस समारंभ व्हायचा, त्या प्रत्येक वेळी लालजी आपले महाराजांच्या पाठीशी गंभीर चेहऱ्याने खडे असत. त्यावेळी अतिथी, अभ्यागत आणि प्रजा महाराजांना नजराने भेट देत असत आणि नजरेतूनच काय आणि किती व कसले नजराने किती रुपये मोहरा आलेत हे त्यांच्या ध्यानात यायचं. त्यांची मोजदाद करणं कोणी होतं का? त्यांचा हिशेब कोणी ठेवणार होतं की त्यांची व्यवस्था देखभाल तरी करणार होतं कोण? लालजींच्या मनात येईल तेवढं धन नजराणा ते आधी स्वतःच्या खिशात घालीत आणि उरलेलं खजिन्यात जमा करीत असत. बऱ्याचदा असं व्हायचं की त्यांच्या कृपादृष्टीचा लाभ झाले त्यांच्याकडूनच मोहरा रुपये पैसे घेऊन महाराजांना नजराणा म्हणून देत असत. ही भेट देणं म्हणजे एक मजेदारच गोष्ट होती. महाराज आपल्या सेवकांचाच नजराणा स्वीकारित असत आणि इतर तमाम रयतेचा नजराणा नजरेनं स्वीकारत व परत करत असत. लालजीच ठरवत असे की कोण किती नजराणा भेट म्हणून देईल. लोकांच्या दरबारात येण्याचा अग्रक्रम देखील तेच निश्चित करत असत. महालात कितीतरी राण्या, पडदानशीन स्त्रिया, बांदी आणि गोली होत्या. त्या सर्वांच्या प्रकट अप्रकट चांगल्या वाईट इच्छा आणि इतर गरजा लालजीद्वाराच पूर्ण व्हायच्या. फक्त त्यांची मूठ दाबली की झालं. आपल्या सेवेची बिदागी लालजी कधीच रुपयात घेत नसत, तर मोहरांच्या रूपातच स्वीकारत असत. रंगमहालाच्या एका भागाला ड्यावढी म्हणत असत. तो भाग महालाच्या आतच पण रंगमहालाचा एक स्वतंत्र हिस्सा होता. भली मोठी उंचच उंच भिंत उभारून रंगमहालाच्या या भागाला वेगळं केलेलं होतं. ही ड्योढी म्हणजे एक गूढ व रहस्यमय ठिकाण होतं. या भागात लालजीचाच अनिर्बंध अधिकार चालत असे. पुरुष म्हणून केवळ लालजीच या भागात प्रवेश करू शकत असे, इतर कोणीही नाही. इथे तीनशेहून अधिक स्त्रिया होत्या. इथल्या सगळ्या गोष्टी अतिशय गुप्त ठेवल्या जात. राज्यातील सातही जातीतल्या स्त्रियांचा इथे भरणा होता. राज्यातील ज्या कोणा सुंदर व रूपवान रमणीवर महाराजांची नजर पडे ती या ड्योढीमध्ये कोणत्या ना कोणत्या पद्धतीने इथे आणली जायचीच. मग ती कुमारिका असो, विवाहिता असो, सधवा अथवा विधवा, ब्राह्मण, ओसवाल, जैन आणि वैश्य जे स्वतःला उच्चवर्णीय समजायचे त्यांच्यात बालविवाह होत असत. त्या काळात राजस्थानमध्ये बालविवाहाची परंपरा होतीच नव्हे, त्यासाठी राजस्थान ओळखला जात होता. हे उच्चवर्णीय बालवयातच आपल्या मुलींचे विवाह करून देत, परंतु जर त्या बालविधवा झाल्या तर मात्र पुन्हा त्यांचा विवाह कदापिही होत नसे.
आयुष्यभर त्यांना रंडीचं जीणं जगावं लागे. बहुतांशी या मुली निरक्षरच असायच्या. जिथं पुरुष साक्षरतेचं प्रमाण राजस्थानमध्ये दहा टक्केसुद्धा नव्हतं, तिथं या स्त्रियांची काय कथा. दोन टक्केसुद्धा इथल्या स्त्रिया शिक्षित नव्हत्या. याचमुळे तर या बालविधवा चरित्रभ्रष्ट होत असत. काही या कारणामुळे तर काही वेळा या चरित्रभ्रष्ट होतील या भीतीनेच विधवांनी घरात राहणं संकटाचं आणि फारच कठीण गोष्ट मानली जायची. या विधवा स्त्रिया कोणत्याही विवाह समारंभात सहभागी होऊ शकत नसत किंवा इतर सुवासिनी स्त्रियांबरोबर हसत बोलू शकत नसत. चांगलं खाणंपिणंही त्यांच्या नशिबात नसे. कायम सुतकी चेहराने त्या घरात बसून असायच्या. स्वाभाविकच होतं की घरातल्या भावजया नंदांना हसत खेळत वागताना बघून तसंच त्यांना नटताना मुरडताना बघून या मनात कुडत राहायच्या, कलागती लावायच्या, भांडणं करायच्या आणि रडत राहायच्या. म्हणूनच कोणत्याही घरात अशी एखादी विधवा असेल तर ते घर नेहमीच अशांत, भांडकुदळ आणि दुःखी असायचं. यातून त्या काळात एकत्र कुटुंब पद्धती प्रचलित होती. म्हणूनच काही काही घरात तीन चारपेक्षाही जास्त विधवा स्त्रिया एकत्र असायच्या. कुणाच्याही आयुष्यात, संसारात तसंच समाजात देखील या स्त्रियांचा कसलाही उपयोग नसे. सामाजिकदृष्ट्या त्यांचं अस्तित्व म्हणजे एक बलाच असायचे, एक अडथळा असे. यातूनच लालजींनी ड्योढींची रचना करून आपल्या रियासतीतल्या उच्चवर्णीयांसाठी सुटकेचा एक मार्ग काढला होता. ज्याला वाटेल तो लालजींकडे अर्ज करू शकत असे की त्याला आपली मुलगी अथवा सून हिला ड्योढीमध्ये पाठवायची इच्छा आहे. मग लालजी तिकडे जाऊन मुलगा बघून यायचा. जर ती देखणी आणि तरुण असेल तर तो तिचा सौदा करायचा. या सौद्यापोटी एक घसघशीत रक्कम त्याच्या खिशात जाई आणि ड्योढीतून रथ जायचा आणि ती विधवा अभागिनी स्त्री त्या घराचा कायमचा निरोप घेऊन रथात बसून निघायची. एकदा का तिचा ड्योढीच्या आत प्रवेश झाला की मग ती जिवंत कधीही बाहेर यायचीच नाही. लालजींची ही अशीच तर अनिर्बंध सत्ता होती. इथे आल्यावर या स्त्रियांना नृत्य गायन शिकवलं जायचं, रीतिरिवाज, शाही अदब हेही शिकवलं जायचं आणि वेळ येताच त्यांना महाराजांच्या भोगदाशी बनवलं जायचं. कित्येकींच्या आयुष्यात तर केवळ एकदाच असं सौभाग्य प्राप्त व्हायचं. या स्त्रियांना राजाच्या शयनगृहात अतिशय घाणेरड्या वातावरणाचा सामना करावा लागे. मद्याच्या नशेत महाराज आपली शुद्ध बुद्ध हरवून बेहोश झालेले असायचे. कधी उलटी करत असायचे, नाहीतर शिव्या शापांचा वर्षाव करत असायचे अथवा मारहाण देखील करायचे. खुश असतील तर रुपये, पैसे, मोहरा, दागिने इनाम म्हणून द्यायचे, जे कधी ना कधी लालजींच्या खिशात जाऊन पडायचे. ड्योढीमधील या स्त्रियांची अवस्था बंदिवानांसारखीच होती.
खायला शिळं पाकं आणि लिहायला वर्षातून फक्त दोन जोड कपड्यांचे मिळत असेत. महाराजांकडे जाताना अंगावर जी वस्त्रनी दागदागिने असायचे ते त्यांना तात्पुरते उधारीवर मिळाले असायचे, जे त्या परत आल्यावर त्यांच्याकडून लगेच काढून घेतले जाई. हे असंच नरकमय जगणं होतं त्यांचं. बऱ्याचदा या स्त्रिया अफीम खाऊन नाहीतर विष प्राशन करून मरून जायच्या आणि असे अपमृत्यू म्हणजे इथली अगदी सामान्य घटनाच मानली जायची. अशा प्रकारे मृत्यू पावल्या स्त्रियांच्या मृतदेहाची बिनबोभाट विल्हेवाट लावल्यात लालजी आणि त्यानंच या कामासाठी नेमलेली इतर लोक अतिशय सतर्क दक्ष असत. खरं तर फक्त अशा स्त्रिया काही इथे येत नसत. एखाद्या कुलीन प्रतिष्ठित घरातील मुलीवर वा सुनेवर जर महाराजांची नजर पडली तर महाराजांच्या इशाऱ्यानुसार आणि लालजींची नजर पडली तर अशी देखणी रूपवान स्त्री महाराजांना भेट देण्याच्या उद्देशाने लालजी गुप्तपणे त्या स्त्रीला पळवून आणत असे. त्यावेळी थोडीफार खळबळ माजायची. त्याचं कारण म्हणजे ही स्त्री कुठे गेली असणार याचा पत्ता लागणं अगदी अशक्यच. ही घटना ड्योढीशीच संबंधित असणार याची खात्री असल्यामुळे ना पोलीस ना राज्याचा कोणताही विभाग या मामल्यात लक्ष घालीत नसे. असा नजराणा मिळताच महाराजांची तब्येत खुश होऊन जायची आणि मग ते लालजींना बक्षिसी वा पुरस्कार द्यायचे. हेच एक महत्त्वाचं कारण होतं की लालजी म्हणजे महाराजांचा दुसरा श्वासच बनला होता. पुढे मी सांगणारच आहे की मला देखील ड्योढीचा प्रसाद कसा मिळतो आहे आणि माझी हत्या करण्याच्या असफल प्रयत्नात लालजीला कसा तुरुंगवास घडला. महाराजांच्या मृत्यूनंतर लालजीचा सगळा रुबाब संपून गेला. ड्योढी खुली करण्यात आली. तिथल्या सर्व स्त्रियांना बाहेर काढण्यात आलं. लालजींच्या घरातून दोन कोटींच्या मोहरा, सुवर्ण नाणी, जड जवाहीर सापडलं. त्याच्यावर डझनभर तरी खटले भरले गेले. परंतु त्या सगळ्याची शिक्षा होण्याआधीच लालजीला मृत्यूनं गाठलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.